आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या एक तारखेपासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, त्याबद्दलची माहिती असणे सर्वांसाठी अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा सुरू फेब्रुवारी महिना संपायला आता अवघे काही दिवस उरले आहेत. महिना बदलला की सरकारकडून अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल केले जातात. असेच काही बदल येत्या नवीन महिन्यात म्हणजेच मार्च महिन्यात देखील पाहायला मिळतील, ज्यांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर पडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया येत्या एक तारखेपासून काय महत्त्वाचे बदल होणार आहेत. नंबर एक, वाहन चालकांसाठी मोठी बातमी. N H A I National Highway Authority of इंडियाने फास्टॅग केवायसी अपडेट करण्याची तारीख वाढवली आहे. यापूर्वी केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीची शेवटची तारीख ही एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतची देण्यात आली होती. ती आता वाढवून गुरुवार येत्या एकोणतीस फेब्रुवारी पर्यंतची करण्यात आलेली आहे. सरकारच्या भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने ही घोषणा केली आहे. ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील फास्टॅग केवायसी केलेली नाही त्यांनी आरबीआय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार गुरुवार येत्या एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, अन्यथा त्यांना बॅन केले जाईल किंवा ब्लॅकलिस्ट मध्ये टाकले जाईल. नंबर दोन, आधार कार्ड संबंधित एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ई पी एफ ओ ने आधार कार्ड बाबत एक मोठा निर्णय जाहीर केला आहे. आता जन्मतारीख अपडेट किंवा त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी आधार कार्डचा वापर करता येणार नाही. ई पी एफ ओ ने वैध कागदपत्रांच्या म्हणजे व्हॅलिड डॉक्युमेंट्सच्या यादीतून आधार कार्डला वगळले आहे. या संदर्भात ई पी एफ ओ ने काही दिवसापूर्वी म्हणजेच मंगळवारी एक परिपत्रक देखील जारी केले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओ ने मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी एक परिपत्रक जारी केले आहे. त्यानुसार आधार कार्ड जारी करणारी संस्था यू I D I कडून एक पत्र देखील प्राप्त झाले आहे. यापुढे आधार तपशील जन्मतारखेचा पुरावा मानला जाणार नाही. नंबर तीन, चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती वापराचा गॅस सिलेंडर व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला अर्थात एक तारखेला सरकारी तेल कंपन्या जसे की I O C L, Indian Oil Corporation Limited, Indian Gas, B P C L, Bharat Petroleum Corporation Limited, Bharat Gas, H P C L, Hindustan Petroleum Corporation Limited, H P Gas या सरकारी तेल कंपन्या एलपीजी सिलेंडरच्या किमती ठरवून दर महिन्याच्या एक तारखेला नवीन किमती जाहीर करतात. शुक्रवार येत्या एक तारखेला म्हणजेच शुक्रवार एक मार्च दोन हजार चोवीस रोजी देखील गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होणार आहेत. लोकसभा निवडणुकांपूर्वी येत्या एक तारखेला म्हणजे शुक्रवार एक मार्च रोजी सरकारकडून देशातील सर्वसामान्य जनतेला काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार येत्या एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सरकारी तेल कंपन्यांकडून एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली जाण्याची शक्यता आहे. म्हणजे गॅस सिलेंडरच्या किमती येत्या एक तारखेला कमी होण्याची शक्यता आहे. नंबर चार, I am P S चे नवीन नियम लागू. गेल्या एक तारखेपासून अर्थात एक फेब्रुवारी पासून तुम्हाला लाभार्थ्याचे नाव न जोडता म्हणजे पैसे पाठवत आहात त्यांचे नाव न टाकता आता फक्त तुम्ही त्या लाभार्थ्याचा मोबाईल नंबर आणि त्याच्या बँकेचे नाव टाकून पैसे पाठवू शकता. हा नियम अलीकडेच एक तारखेपासून लागू करण्यात आला आहे. आता तुम्ही एक फेब्रुवारी पासून थेट तुमच्या बँक खात्यातून पाच लाख रुपयापर्यंतची रक्कम ट्रान्सफर करू शकता. या बाबतीत एन पी सी आय म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने अलीकडेच मंगळवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एक परिपत्रक देखील म्हणजेच एक आदेश देखील जारी केला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.